Sarvmanthan news Maharashtra. Rahuri तालुक्यातील मांजरीत दोन तरुणांवर कत्ती चॉपरने हल्ला. राहुरी पोलिसात सात जणांविरुद्ध गुन्हा. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात मांजरी गावात मागील वादाच्या कारणावरून दोन तरुणांवर पाच ते सात तरुणांच्या टोळक्याने चॉपर आणि कत्तीने वार करत हल्ला केल्याची घटना दिनांक वीस डिसेंबर रोजी सायंकाळ दरम्यान मांजरी गावातील बाजारतळ येथे घडली आहे. सदर घटनेमुळे मांजरी परिसरामध्ये काही काळ चांगलीच पळापळ झाली होती. राहुरी पोलीस स्टेशनला आज गुरुवारी दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. याबाबत सविस्तर समजलेली माहिती अशी की येथील संतोष कायगुडे, ऋषिकेश भगत हे तरुण गावात आले असता त्यांना जुन्या वादाच्या कारणावरून मनोज बाचकर, मंगेश बाचकर, अमोल विटनोर, तेजस विटनोर, सुभाष विटनोर, शहाजी विटनोर, अशोक विटनोर, निकेतन जाधव यासह काही तरुणांनी भगत आणि पायगुडे यांना गळ्यावर आणि पाठीवर कत्तीने, चॉपरने, गजाने वार करत लोखंडी गजाने बेदम मारहाण करत गंभीर जखमी केले असता या तरुणांना तात्काळ राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र राहुरी ग्रामीण रुग्णालयात उपचाराची सोय नसल्या कारणाने तात्पुरता उपचार करून जखमी तरुणांना नगरे येथे उपचारासाठी हलवण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. जखमी तरुणांचा नगर येथील हॉस्पिटलमधून जबाब आला असून राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याचे पोलीस सूत्रांकडून समजले आहे. सदर हा वाद वाळू उपशाला विरोध केल्याच्या कारणावरून झाला असल्याचे मांजरी परिसरातील नागरिकांमधून बोलले जात आहे. तसेच हा प्रकार नाजूक प्रकरणातून झाले तेही नागरिकांमधून चर्चिले जात आहे. या तरुणांचा नेमका वाद कशावरून याबाबत तर्कवितर्क लावले जात असून या वादाचा छडा पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कटारे हे करीत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.